राज्यपाल महोदयांना विनंती करतो की आम्ही काम चांगलं करतोयच, पण आम्हाला त्या कामाची जाणीव करून देण्यासाठी तुमच्या वतीनं कानमंत्र देणं अत्यंत आवश्यक आहे आणि तो कानमंत्र आपण शपथच्या माध्यमातून द्यावा अशी आपल्याला नम्रपूर्वक विनंती आहे. आपण ती शपथ द्यावी. आम्ही चांगलं काम करतोय, पण अजून ते काम उत्साहाने आम्ही करावं यासाठी.
सगळ्यांनी उभं राहावं लागेल.
हो, सगळ्यांनी उभं राहायचंय. सावधानमध्ये हात समोर करायचा आहे.
आणि उजवा हात पुढे करा.
स्टेजवर असणाऱ्यांना राणा सूर्यवंशीसह सगळ्यांनी पुढे हात करायचा आहे.
मी अर्धे अर्धी ओळ सांगतो, आपण ती मागून म्हणायची. मी व्हॉइस ऑफ मीडियाचा
मी व्हॉइस ऑफ मीडियाचा
एक खरा सैनिक म्हणून
एक खरा सैनिक म्हणून
ही शपथ घेतो की
ही शपथ घेतो की
मी समाजाच्या विचाराचा
मी समाजाच्या विचाराचा
आणि भावनाचा मान
आणि भावनाचा मान राखत
राखत माझ्या पत्रकारितेत
माझ्या पत्रकारितेत
प्रामाणिकपणे
प्रामाणिकपणे कार्य करेन.
कार्य करीन. सतत आणि चिरस्थायी
सतत आणि चिरस्थायी
विकासासाठी माझ्या पत्रकारितेचा
विकासासाठी माझ्या पत्रकारितेचा
माध्यमातून योगदान देईल.
योगदान देईल.
पीडितांना न्याय मिळवून देणे
पीडितांना न्याय मिळवून देणे
हे माझे प्रथम कर्तव्य राहील.
हे माझे प्रथम कर्तव्य राहील.
पत्रकाराच्या हक्कासाठी
पत्रकारांच्या हक्कासाठी
माझी लढाई अखंड सुरू राहील.
माझी लढाई अखंड सुरू राहील.
पत्रकारितेसाठी मी
पत्रकारितेसाठी मी
सदैव जागरूक राहील.
सदैव जागृत राहील.
व्हॉइस ऑफ मीडियाच्या ध्वजाखाली
व्हॉइस ऑफ मीडियाच्या ध्वजाखाली
माझी ही लढाई सतत पुढे चालू राहील.
माझी ही लढाई सतत पुढे चालू राहील.
मी निस्वार्थ भावनेने कार्य करील.
मी निस्वार्थ भावनेने कार्य करीन.
चांगुलपणाच्या या लढाईत
चांगुलपणाच्या या लढाईत
मी कधी मागे हटणार नाही.
मी कधीही मागे हटणार नाही.
जय जगत.
जय जगत.
जय जगत.
जय जगत.
भारत माता की
जय.